नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर उपजिल्हा वसाहत रुग्णालयाला मिळालेल्या सलग 7 पुरस्कारांमुळे शिवसेना कोल्हापूर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गांधीनगरातील उपजिल्हा गांधीनगर वसाहत रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या उपजिल्हा वसाहत रुग्णालयाने गेल्या काही वर्षामध्ये रुग्णालयाची स्वच्छता, रुग्णसेवा यासह अनेक पृष्ठकामामुळे सलग 7 पुरस्कार मिळवलेले आहेत. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिलीप वाडकर यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. याची दखल घेऊन कोल्हापूर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने डॉक्टर, परिचारिका आणि सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना शिवसेना उपजिल्हा प्रमुख समन्वयक विक्रम चौगले म्हणाले, कायाकल्प ही शासनाची एक संस्था ही सर्व महाराष्ट्रातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांचे मूल्यांकन व रुग्णसेवा व स्वच्छता पाहून आपला निर्णय महाराष्ट्र शासनाला कळवते. यातून गांधीनगर उपजिल्हा वसाहत रुग्णालय यांचा सलग 7 वेळा उत्तेजनार्थ असा पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. त्याबद्दल गांधीनगर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर दिलीप वाडकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेले सर्व डॉक्टर, कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेऊन उत्कृष्ट सेवा दिल्यामुळे हा सत्कार करीत आहोत. यावेळी जितेंद्र कुबडे, वीरेंद्र भोपळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी doctor Mahesh Patil, doctor Mahendra Phalke, doctor Smita Bachate, doctor Deepali Desai, sister Pushpalata Barge, sister incharge Jyoti Bansode यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी सचिन नागटिळक, विराग करी, महेश खांडेकर, दत्ता फराकटे, बाळासाहेब नलावडे, संजय काळुगडे, शिवाजी लोहार, विनोद रोहिडा, विनायक पवार, रामभाऊ साळुंके, अजित शेटे, अजित पाटील, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, योगेश लोहार यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.